नमस्कार. पुढील चोवीस तासात धो धो पाऊस कोसळणार, पंजाब डख यांनी केला व्यक्त अंदाज. हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी पावसाबाबतचा अंदाज व्यक्त केला आहे. पुढील चोवीस तासात मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज पंजाबराव डख यांनी व्यक्त केला आहे. तर त्यांनी पुढील जिल्ह्यांना अलर्ट राहण्याच्या सूचना दिल्या आहेत. जुलै महिन्याच्या मध्यावर आपण आहोत. सध्या काही भागात पावसाने विश्रांती घेतली आहे, तर कुठे रिमझिम पाऊस पडतोय. मात्र पुन्हा एकदा राज्यात पाऊस सक्रिय होणार आहे आणि पुढील चोवीस तासात पाऊस अक्षरशः धो धो कोसळणार आहे. पंजाब डख यांनी कोणत्या जिल्ह्यांना अलर्ट राहण्याच्या सूचना दिल्या आहेत ते पाहूया. मराठवाडा, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रातील बहुतांश भागात पुढील चोवीस तासात मुसळधार पाऊस होणार आहे. यात नांदेड, लातूर, परभणी, सांगली, सातारा, धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर, कोकण, अहिल्यानगर, पुणे, बीड या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी व्यक्त केली आहे. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.